आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
ग्रामीण भागातील प्रश्न असल्यामुळे प्रशासन दुर्लक्ष करते. योगेश अचलखांब, सामाजिक कार्यकर्ते. आज जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन समिती, तहसीलदार, सीईओ, जिल्हा परिषद व कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद जालना, हिवरा रोशनगाव ते तपेश्वर मंदिराला जो रोड जात आहे त्या रस्त्याचं गावकऱ्यांनी कच्चं काम केलेलं आहे. तिथे पाऊस पडल्यावर रोशनगावमधील गावकऱ्यांची तसेच वयोवृद्ध लोकांची खूप बेजारी होत आहे. त्या रस्त्याची परिस्थिती अशी झालेली आहे की तिथे गावकऱ्यांना देवाच्या दर्शनासाठी जाता येत नाही, अशी खूप बेकार परिस्थिती झालेली आहे. योगेश अचलखांब, सामाजिक कार्यकर्ते यांनी सांगितले, जिथे वयोवृद्ध माणसांना जाता येत नाही अशी परिस्थिती आहे, तर प्रशासनाने यावर लवकर दखल घेतली गेली पाहिजे. जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन समिती, तहसीलदार, सीईओ, जिल्हा परिषद व कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद जालन्याला निवेदन दिलेले आहे. जर यांनी आमचा प्रश्न 8 दिवसाच्या आत सोडवला नाही तर वंचित बहुजन आघाडी हिवरा रोशनगाव शाखा अध्यक्ष राजू पाडमुख यांनी निवेदन देतावेळेस सांगितले की आम्हाला देवाला जाण्यासाठी रस्ता करून देत नसतील तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आमरण उपोषणास बसणार आहोत. त्यामुळे आम्ही विनंती करतो की आमचा लवकरात लवकर तपेश्वर मंदिराला जाणारा रोड डांबरीकरण करून देण्याची मंजुरी द्यावी. निवेदन देताना उपस्थित राजरत्न अचलखांब, तालुका संघटक वंचित बहुजन आघाडी, राजू पाडमुख, वंचित बहुजन आघाडी शाखा अध्यक्ष हिवरा रोशनगाव, योगेश अचलखांब, सामाजिक कार्यकर्ते, संतोष वाघमारे, कोषाध्यक्ष शिवाजी ठाकरे इत्यादी उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजकरिता जालन्याहून प्रतिनिधी योगेश अचलखांब. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.